ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो.
सरकारची सर्वात महत्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत.
मित्रांनो, आज तीस मार्च गुढीपाडवाचा सण, या निमित्त लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री यांनी दिली मोठी खुशखबर. एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आज चार वाजेपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार. सोबतच ज्या बहिणींकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे त्यांना दहाव्या हप्त्यासोबतच अजून एक गिफ्ट गुढीपाडवा निमित्त मिळणार आहे. त्यामुळे गुढीपाडवा निमित्त लाडक्या बहिणींना डबल गिफ्ट शासनाकडून मिळणार आहे. पहिले म्हणजे एप्रिल महिन्याचा जो काही दहावा हप्ता आहे तो दहावा हप्ता तुम्हाला आज चार वाजेपासून मिळणार आहे. तसेच पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना अजून एक गिफ्ट या ठिकाणी दिले जाणार आहे. ते गिफ्ट काय असणार आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी लगेच जाणून घेणार आहोत. पण आज जो काही दहावा हप्ता मिळणार आहे तो सर्वच महिलांना मिळणार नाहीये. तो हप्ता फक्त सुरुवातीला या लहान बारा जिल्ह्यातील लाभार्थ्यांनाच दिला जाणार आहे आणि या पाच बँकांमध्ये ज्या महिलांचे खाते आहे त्यांना दिला जाणार आहे. कारण आज रविवार आहे, बँकांना सुट्टी आहे, त्यामुळे काही ठराविक बँकांमध्येच आज सुट्टीच्या दिवशी पैसे जमा होत असतात. काही बँकांमध्ये सुट्टीच्या दिवशी पैसे जमा होण्यासाठी खूप अडचणी येत असतात. त्यामुळे या बँका त्यामुळे या पाच बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांनाच आज चार वाजता दहावा हप्ता हा जमा होणार आहे. त्यातच हे बारा जिल्हे सुरुवातीला घेण्यात आले आहेत. आता तुम्ही जर या बारा जिल्ह्यातून असाल तर आज चार वाजता तुमच्या खात्यात देखील दहावा हप्ता जमा होणार आहे. तर ते जिल्हे कोणते आहेत ते लगेच आपण या ठिकाणी जाणून घेऊया. पण त्याआधी पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना जे काही गिफ्ट मिळणार आहे त्याबाबत जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, आत्ताच मुख्यमंत्री यांनी घोषणा केली आहे की हिंदू नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशीच म्हणजेच आज गुढीपाडव्याच्या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यात एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे तो हप्ता चार वाजेपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सोबतच बहिणींना अजून एक गिफ्ट देखील या ठिकाणी सरकारकडून दिले जाणार आहे. लाडक्या बहिणींना आज दुपारी चार वाजता म्हणजेच तीस मार्च रविवारी दुपारी चार वाजता लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होणार आहे. आज गुढीपाडवा आहे, सणाचा दिवस आहे, रविवार सुद्धा आहे, त्यामुळे बँकांना सुट्टी आहे. परंतु तरीही लाडक्या बहिणींना या पाच बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा जो काही दहावा हप्ता आहे तो हप्ता सरकारकडून जमा केला जाणार आहे. तसेच सुरुवातीला या बारा जिल्ह्यातील लाभार्थी महिलांना आज चार वाजता पैसे जमा होणार आहेत. तर तुम्ही या बारा जिल्ह्यातून असाल आणि तुमचे खाते या पाच बँकांमध्ये असेल तर आज चार वाजेपासून तुमच्या खात्यात देखील लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. अनेक बहिणींना असे वाटत होते की एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे तो हप्ता एप्रिल महिन्यातच जमा होईल, परंतु सरकारने आचाराचा धक्का देत गुढीपाडव्याच्या निमित्ताचे औचित्य साधून लाडक्या बहिणींना खुशखबर दिली आहे. लाडक्या बहिणींना दहाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सोबतच एक गिफ्ट देखील या ठिकाणी लाडक्या बहिणींना पिवळे आणि केशरी रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला मिळणार आहे. आज चार वाजेपासून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती दहाव्या हप्त्याचे वितरण व्हायला सुरुवात होणार आहे. आज गुढीपाडव्याच्या दिवशी सुट्टी असल्या कारणाने अनेक बँकांमध्ये हे पैसे जमा होऊ शकत नाहीत. केवळ या पाच बँकांमध्येच आणि या बारा जिल्ह्यातील महिलांनाच आज लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता हा पंधराशे रुपये जमा होणार आहे. उर्वरित सर्व बँकांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये सोमवारपासून हे पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. ज्या बहिणींचे बँक खाते या पाच बँकांमध्ये असेल आणि त्या या बारा जिल्ह्यातून असतील अशा बहिणींना मोठी आनंदाची बातमी आज ही आलेली आहे. आता या बा आता या पाच बँका कोणत्या आहेत आणि ते बारा जिल्हे कोणते आहेत तर याची यादी देखील या ठिकाणी प्रशासनाकडून प्रकाशित करण्यात आलेली आहे. या योजनेत पडताळणी देखील सुरू आहे. अपात्र महिलांना योजनेतून वगळण्याचे काम देखील या ठिकाणी सुरूच आहे. त्यामुळे जर आज आणि उद्या तुम्हाला पैसे जमा झाले नाहीत तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात किंवा अपात्र आहेत हे नक्की चेक करून घ्या. पात्र असाल तर दोन दिवस पैशांची वाट बघा, नक्की जमा होतील. पण जर तुम्ही या योजनेसाठी अपात्र असाल तर मात्र तुम्हाला या ठिकाणी पैसे हे येणार नाहीत. म्हणजेच इथून पुढे तुम्हाला कोणतेही हप्ते मिळणार नाहीत. यापूर्वी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते मिळाले असतील, म्हणजे जेवढे पण पैसे लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला आतापर्यंत मिळाले असतील, तुमच्या बँक खात्यावरती जमा झाले असतील, ते पैसे तुमच्याचकडे राहणार आहेत. ते पैसे सरकार वापस घेणार नाहीये. परंतु इथून पुढे जर तुम्ही अपात्र असाल तर पुढचे हप्ते मात्र तुम्हाला मिळणार नाहीत. तर बघा, आज गुढीपाडवा, बँकांना सुट्टी आहे, पण या पाच बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला आज लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये मिळणार आहेत. पण जर समजा तुम्हाला आज या पाच बँकांमध्ये खाते असून देखील पैसे आलेच नाहीत तर काळजी करू नका. ही प्रोसेस दोन ते तीन दिवस सुरू असते. आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की कोणते लहान बारा जिल्हे आहेत की ज्यांच्यामध्ये आजपासून लाडकी बहीण योजनेचे दहाव्या हप्त्याचे वाटप होणार आहे. त्यानंतर त्या कोणत्या पाच बँका आहेत की ज्यांच्यामध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला आज पैसे जमा होतील. आणि मग पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारक महिलांना सरकारकडून कोणते गिफ्ट दिले जाणार आहे हे सुद्धा आपण लगेच या ठिकाणी जाणून घेऊया. पण त्याआधी ते बारा जिल्हे कोणते आहेत याबाबत जाणून घेऊ. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी योजनेचे हप्ते एकाच दिवसात सर्व जिल्ह्यात वाटप करणे शक्य होत नाही. त्यामुळे आधी सुरुवातीला लहान लहान जिल्हे घेतले जातात, त्यानंतर उर्वरित जिल्हे घेण्यात येतात. पण आज गुढीपाडवा आणि रविवार असल्यामुळे बँकांचा देखील प्रॉब्लेम असणार आहे. पण जर या पाच बँकांमध्ये खाते तुमचे असेल तर आज चार वाजता दहावा हप्ता जमा होणार आहे. उर्वरित बँकांमध्ये देखील उद्यापासून पैसे येण्यास सुरुवात होणार आहे, परंतु आज या पाच बँकांमध्येच तुमचे पैसे जमा होतील. तर आता हे बारा जिल्हे कोणते आहेत तर बघा मित्रांनो, या ठिकाणी बारा जिल्ह्यांची यादी देखील देण्यात आलेली आहे. तर पहिला जो काही लहान जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा, त्याच्यानंतर रायगड जिल्हा, हिंगोली, धाराशिव, अकोला, वाशिम जिल्हा, जळगाव, धुळे, सांगली, गोंदिया, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर असे हे एकूण लहान लहान जे काही बारा जिल्हे आहेत मित्रांनो, हे लहान बारा जिल्ह्यांमधील जे काही लाभार्थी महिला असतील त्यांना आज पैसे जमा होणार आहेत. परंतु या महिलांचे देखील या पाच बँकांमध्ये खाते असणे हे आवश्यक असणार आहे, कारण की आज आहे रविवार. रविवारच्या दिवशी बँकांमध्ये पैसे जमा होण्यासाठी अडचण ही येत असते. परंतु अशा काही पाच बँका आहेत की ज्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पैसे रविवारच्या दिवशी देखील जमा होत असतात. त्या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल आणि तुम्ही या जिल्ह्यांमधून असाल तर तुम्हाला आज दहाव्या हप्त्याचे पैसे चार वाजेपासून मिळतील. तर त्या बँका नेमक्या कोणत्या आहेत याविषयी देखील आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पाच बँका देण्यात आलेल्या आहेत. पहिली जी काही बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र, त्याच्यानंतर दुसरी जी काही बँक आहे ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर तिसरी बँक आहे बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर इंडियन पेमेंट पोस्ट बँक आणि सेंट्रल बँक ऑफ इंडिया. अशा या पाच बँका अशा या पाच बँकांमध्ये ज्या महिलांचे खाते असेल त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी पैसे जमा होण्यासाठी येत नाही. सुट्टी असली तरी देखील या बँकांमध्ये व्यवहार हे होत असतात. फक्त तुम्हाला बँकेमध्ये जाऊन पैसे काढता येणार नाहीत, परंतु तुम्ही यू पी I, PhonePe आणि गुगल पे वापरून तुमचे पैसे काढू शकतात. तर मित्रांनो, आता जे काही पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक महिलांना सरकारकडून गिफ्ट मिळणार आहे अशा बाबतची चर्चा सध्या सुरू आहे. तर ते ने तर ते गिफ्ट नेमके कोणते असणार आहे? तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे काही सरकारकडून लाडक्या बहिणींना गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती गिफ्ट दिले जाणार आहे ते गिफ्ट म्हणजे साडी मिळणार आहे. होय मित्रांनो, अशा प्रकारची चर्चा होत आहे सध्या की गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती लाडक्या बहिणींना ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना या ठिकाणी शासनाकडून साडी ही गिफ्ट मिळणार आहे. आणि ती साडी कुठे मिळणार आहे तर रेशन दुकानावरती या ठिकाणी ही साडी त्यांना मिळणार आहे. अशा पद्धतीची स-, अशा पद्धतीची चर्चा सध्या सुरू आहे. मात्र ही साडी रेशन दुकानावरती मिळणार आहे की नाही हे अद्याप कुणाला माहीत नाही आहे. जोपर्यंत महिला त्या ठिकाणी जाऊन स्वतः चौकशी करत नाही तोपर्यंत याबाबत कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारची निश्चित माहिती या ठिकाणी सांगता येत नाही.